नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तीन ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या नवरात्राची सांगता दसरा या सणाने झाली. नवरात्राच्या काळात सगळ्यांनी आई भगवतीच्या चरणी वेगवेगळ्या पद्धतीने सेवा रुजू केली. कुणी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील तर कुणी नवार्णव मंत्राचा जप केला असेल, तर कुणी कनकधारा, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र किंवा श्रीसुक्ताचे पठण केले असेल, कुणी संकल्प केला असेल आणि सेवेला सुरुवात केली असेल. मात्र सेवेला सुरुवात केली आणि सोयर सुतक किंवा अन्य कुठल्या अडचणीने सेवा अपूर्ण राहिली तर अशा वेळेस काय करावे हे आज आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर या पाठांची संख्या कमीत कमी चौदा असावी किंवा चौदाच्या पटीत ती पाठसंख्या असावी, ती सेवा असावी. तसे नवार्णव मंत्र हा सोळा अक्षरांचा मंत्र असून सोळा वेळा म्हटल्याने तो फलद्रूप होत असतो आणि मग सोळाच्या पटीत म्हणजे सोळाशे सोळा हजार असा जप केल्याने त्या जपाचा फायदा प्रत्येक सेवा करणाऱ्याला होत असतो. मात्र या सगळ्या सेवा करत असताना कधीतरी अचानक कुठली तरी अडचण येते आणि मग सेवा संकल्प अपूर्ण राहतो. अशा वेळेस काय करावे? तर अशा वेळेस घाबरून न जाता उर्वरित सेवा कधी पूर्ण करायची ते बघूया. अश्विन शुद्ध दशमीला दसरा या दिवशी नव- नवरात्रीची सांगता झाली. मात्र तुमची ही उर्वरित राहिलेली सेवा तुम्ही येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पूर्ण करू शकतात. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. ही पौर्णिमा विशेष महत्त्वाची असून दिवाळीला होणाऱ्या लक्ष्मी पूजनापूर्वी माता लक्ष्मीला आवाहित करण्यासाठी खास वैशिष्ट्य घेऊन येणारी ही पौर्णिमा ठरते. आणि म्हणूनच तुमची जी काही उर्वरित सेवा असेल ती तुम्ही या पौर्णिमेपर्यंत पूर्ण केली तरी देखील ती फलद्रूप होत असते. म्हणून ज्यांची कोणाची सेवा राहिली असेल त्यांनी ती सेवा येणाऱ्या पौर्णिमेपर्यंत जरूर पूर्ण करावी. कोणताही किंतु परंतु मनात न धरता भक्तिभावाने पूर्ण केलेली ही सेवा आई भगवतीच्या चरणी समर्पित करून आपल्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद नक्कीच लाभतो, यात शंकाच नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.